पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. दरवर्षी चौदा जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करतो. आपल्याकडे हा जो दिवस आहे तर तो तीन दिवस साजरा करतात. तेरा तारखेला भोगी आहे, चौदा तारखेला संक्रांत आहे आणि पंधरा तारखेला क्रिकांत असे म्हटले जाते. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे याचा अर्थ असतो. संक्रांतीचं महत्त्व आणि त्याचबद्दल या दिवशी आपल्याला कोणकोणते नियम पाळायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. संक्रांत का साजरी केली जाते, त्याचबरोबर या दिवशी कोणकोणत्या चुका टाळाव्यात, घरामध्ये काय करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. संक्रांतीबद्दल अनेक कथा आपल्याला सांगितल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले. दुसरी कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांची मस्तक मंदार पर्वतात पुरले. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. म्हणूनच मकर राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असे म्हटले जाते. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी या पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होतं तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होतं. अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ यासारखे पुण्य प्राप्त होते असे आपल्याला सांगितलं जातं. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सागरपुत्रांना वाचवताना गंगासागराला जाऊन मिळाली होती, याची एक कथा आपल्याला सांगितली जाते. मकर संक्रांतीपासूनच दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाचे वस्त्रे नेसून निरोप दिला जातो, म्हणून मकर संक्रांती दिवशी काळे कपडे घातले जातात. जानेवारी महिना म्हणजेच थंडीचे दिवस, त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो. थंडीच्या दिवस दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची पद्धत आपल्याकडे आहे. काही जण म्हणतात काळा रंग हा नकारात्मकतेचा रंग आहे, तो सहसा शुभ कार्यात घातला जात नाही. पण मकर संक्रांतीमध्ये आवर्जून काळा जो रंग आहे तर तो परिधान केला जातो. त्यावर हलव्याचे दागिने घातले जातात. म्हणजे फक्त काळा असे होत नाही तर त्यात रंगांच्या रूपामध्ये पांढरा रंगसुद्धा एकरूप होतो. शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणून तिळगुळ खाल्ला जातो.
म्हणून तुम्ही या दिवशी काळा रंग हा जो आहे तर तो परिधान करू शकता. पण त्याचबरोबर मकर संक्रांत ही जी आहे यावर्षी पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणजेच काय तर संक्रांतीने यावेळेस पिवळा रंग परिधान केलेला आहे. त्यामुळे चुकूनही स्त्री किंवा पुरुषांनी या वेळेमध्ये म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी पिवळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही परिधान करू नये. बाकी तुम्ही जर घरामध्ये बाकीचे जे पिवळे पदार्थ आहेत तर ते वापरले तरी चालेल. म्हणजे या दिवशी तुम्ही हळद देखील वापरू शकता. कारण फक्त संक्रांतीने जो रंग परिधान केलेला असतो म्हणजे संक्रांतीने जे काही हातामध्ये घेतलेलं आहे किंवा जे काही संक्रांतीने परिधान केलेलं आहे ते पदार्थ किंवा त्या वस्तू आपल्याला वापरायच्या नसतात. जसं की यंदा संक्रांत जी आहे तर ती खाण्यासाठी तिने पायसम घेतलेला आहे. मग आपल्याला संक्रांतीमध्ये हा एक पदार्थ खायचा नाही, तो म्हणजे खीर. पायसम याला खीर म्हटलं जातं, त्यामुळे चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये खिरीचं सेवन करायचं नाही आहे. संक्रांतीला चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या करायच्या नाही आहे. घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये भांडण, तंटा, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला वयोवृद्धांचा चुकूनही अपमान करायचा नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी संक्रांतीने जे जाईचं फूल आहे तर ते हातामध्ये वासासाठी घेतलेलं आहे. त्यामुळे चुकूनही महिलांनी ज जे जाईजुईचा गजरा असतो तर ते चुकूनही आपण लावायचं नाही. मग तुम्ही गुलाबाचा किंवा अबोलीच्या फुलांचा गजरा तुम्ही लावू शकता. बाकी तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या साड्या घालू शकतात, फक्त तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी ही प जी परिधान करायची नाही आहे. त्यानंतर मग तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. बांगड्या घालत असताना एका हातामध्ये सहा बांगड्या घालायच्या आहेत, एका हातामध्ये सात बांगड्या घालायच्या आहेत. म्हणजे तुम्ही कितीही बांगड्या भरा पण एका हातामध्ये एक एक्स्ट्राची बांगडी तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी भरायची असते. त्यानंतर या दिवशी लाखेच्या बांगडीला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे एका हातामध्ये लाखेची बांगडी आवर्जून घालावी. त्यानंतर पुढचा जो नियम आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे या दिवशी घरामध्ये कांदा लसूणचं चुकूनही सेवन करू नये. भोगी असेल, त्यानंतर संक्रांत आणि किक्रांत हे जे तीन दिवस आहे घरामध्ये चुकूनही आपल्याला कांदा लसूणचं सेवन करायचं नाही आहे. या दिवशी घरामध्ये आपल्याला चुकूनही मांस मदिराचं सेवन करायचं नाही आहे किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा या गोष्टींचं सेवन करायचं नाही आहे. ज्यावेळेस आपण सुगड भरणार आहोत तर त्या सुगडामध्ये आपल्याला थोडेसे तीळ आणि तांदूळसुद्धा टाकायचे आहे. जी भोगीची भाजी आपण बनवणार आहोत त्यामध्ये सुद्धा थोडेसे तीळ आपल्याला टाकायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीसे तीळ आणि हळद टाकून आंघोळ करायची आहे. गंगाजलसुद्धा थोडंसं टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण जी आपली फरशी पुसणार आहोत ती फरशी पुसत असताना त्यामध्ये थोडंसं हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. या सर्व गोष्टींचं पालन आपल्याला या मकर संक्रांतीमध्ये करायचं आहे. या सर्व नियम आणि गोष्टी किंवा हे सर्व उपाय जर आपण केले तर संपूर्ण संक्रांत जी आहे तर ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते आणि आपल्या जीवनातील सर्व जे काही कटकटी आहे, भांडण आहे, वादविवाद आहे तर ते दूर होत असतात.
त्याचबरोबर एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे कर्जमुक्तीसाठी. कर्जमुक्तीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. पण अर्घ देण्यासाठी काय करायचं आहे, एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तीन शमीचे जे झाड आहे त्या शमीच्या झाडाची तीन पानं तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. एक बेलपत्रीचं पान त्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडासा जो भाग आहे या पाण्याचा अर्घाचा प्रथम सूर्यदेवांना द्यायचा आहे आणि थोडंसं जे उरलेलं पाणी असतं तर ते उत्तरेकडे तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. त्यानंतर तांब्या खाली ठेवायचा आणि नंतर सूर्यदेवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही कर्ज असेल ते संपून जाऊ द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मुलांवरनं आपल्याला काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, मुलांवरनं थोडेसे तुम्हाला जे तुरटी असते तर तुरटी आणि जे मीठ असतं खडे मीठ तर ते एकत्र करायचं आहे आणि मुलांच्या डोक्यावरनं ओवाळून ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. यामुळे तुम्हाला असं जाणवलेल का मुलांमध्ये असणारे जे काही दोष आहे, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या सर्व दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये त्याचबरोबर मुलांच्या जीवनातील सर्व त्राससुद्धा दूर होतात. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये एखादी सुवासीन महिला आली तर तिला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. वाण देत असताना काही नियमांचं पालन करायचं आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही वाण देणार आहात तर तुम्ही सौभाग्याच्या वस्तू देऊ शकता, स्टीलच्या वस्तू देऊ शकता, पण धारदार वस्तू चुकूनही द्यायच्या नाही आहे, प्लॅस्टिकच्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाही. वाण देत असताना त्या महिला तुम्ही ज्या वाण देणार आहात तर त्या विषम संख्येमध्ये असाव्या, म्हणजे पाच, सात, अकरा अशा संख्येमध्ये तुम्हाला वाण द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपल्याला हे जे नियम आहे मकर संक्रांतीचे पाळायचे आहे, ह्या नियमांचं जर पालन आपण केलं, हे उपाय जर आपण केले तर त्याचा नक्कीच चांगला फायदा आपल्याला होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.